पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. नगरच्या नवनागापूर येथील सत्यम सुनील पडवळ यांनी HDB finance कंपनीकडून पर्सनल लोन घेतलं होतं. त्या कर्जाचे सुरुवातीचे 8 हप्ते पूर्ण भरले, मात्र नंतरचे 3 हप्ते थकल्यामुळे त्या संदर्भात रितसर कंपनीच्या मुख्य कार्यालय या ठिकाणी जाऊन श्रीकांत सर यांना भेटून तसेच कंपनीला मेलद्वारे 1 ते 2 महिन्यामध्ये 3 हप्ते पूर्णपणे भरून देतो असं सत्यम पडवळ यांनी सांगितलं होतं. मात्र 21 जूनला दुपारी 2 वाजता अज्ञात नंबरवरून फोन आला. HDB finance अधिकारी बोलतोय, तुम्ही पद्मावती चौक सावेडी या ठिकाणी या असं सांगितलं गेलं. त्यानंतर तिथं गेल्यावर गाडी हिसकावून घेतली गेली. अचानकपणे 10 ते 12 जणांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, तर फायनान्स कंपनीच्या गुंडांनी जीवे ठार मारण्याची धमकी दिली आणि सत्यम पडवळ यांच्याजवळ असणारी 3400 रुपयांची रोख रक्कम बळजबरीनं काढून घेतली. यामुळं सत्यम पडवळ हा तरुण भयभीत झाला. या फायनान्स कंपनीच्या गुंडांवर लुटमारीचा गुन्हा दाखल करावा या मागणीचं निवेदन भारतीय दलित महासंघाच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात दिलं गेलंय.
आज अचानक त्याला एका नंबरवरून कॉल आला आणि त्या सत्यमला सांगितलं की तू आम्ही फायनान्स कंपनीचे अधिकारी आहोत, तू अशा अशा ठिकाणी भेटायला ये. आणि म्हणून सत्यम त्या ठिकाणी गेला. गेल्यानंतर त्या फायनान्स कंपनीने जे काही गुंड होते, मग ते फायनान्स कंपनीचे अधिकृत गुंड होते का, का ते फायनान्स कंपनीचे बेकायदा माणसं होते, त्याची चौकशी या ठिकाणी झाली पाहिजे. आणि म्हणून त्या सत्यमला एकट्याला पाहिल्यानंतर त्याची गाडी हिसकून घेण्यात आली आणि त्यांनी भर चौकामध्ये 10-12 टोळक्यांनी त्या सत्यमला जबरदस्त मारण्यास सुरुवात केली. त्यांनी आपला जीव कसाबसा त्या ठिकाणी वाचवला आणि पळून आला आणि पोलीस स्टेशनमध्ये गेला. पोलिसांनी आता त्याला त्या ठिकाणी दवाखान्यामध्ये जायला सांगितलेलं आहे प्राथमिक उपचारामध्ये, आणि म्हणून त्यांनी मला फोन करून सांगितलं आणि मी सांगितलं हा घडलेला प्रकार आपण SP साहेबांच्या कानावर घालू. म्हणून आज भारतीय दलित महासंघाचे कार्यकर्ते आज जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांकडे आम्ही आज भेटायला आलो आणि पोलीस अधीक्षक साहेबांना आम्ही हे सांगितलेलं आहे की फायनान्स कंपनीचं जरी कर्ज जरी घेतलेलं जर असेल, त्यांचा अधिकार आहे, ते पैसे भरले पाहिजेत, त्यांची वसुली झाली पाहिजे, पण त्याच्यासाठी रिझर्व्ह बँकेने काही कायदे तयार केलेले आहेत आणि <coughs> त्या कायद्याच्या अनुषंगाने त्यांची वसुली कायदेशीर झाली पाहिजे. काही फायनान्स कंपन्याच्या टोळ्या तयार झालेल्या आहेत, त्यांच्याकडे कुठला ID proof नाही, त्यांच्याकडे कुठला ID card नाही आणि म्हणून अशा टोळ्या त्या ठिकाणी जाऊन भर दिवसा सर्वसामान्य माणसांची त्या फायनान्स कंपनीच्या माध्यमातून त्या ठिकाणी लूटमार केल्या जाते. या फायनान्स कंपनीने कुठल्या आधारावर ही गुंडांची टोळी तयार केलेली आहे, या फायनान्स कंपनीने कुठल्या कायद्याचा आधार घेऊन हे गुंड माणसं त्या ठिकाणी वसुलीला पाठवतात. सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी भयभीत करून त्यांच्याकडून तुम्ही वसुली जर करीत जर असाल तर भारतीय दलित महासंघाचा कार्यकर्ता स्वस्थ बसणार नाही. आणि म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांना आज आम्ही भेटलो. जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करू आणि त्या फायनान्स कंपनीला सुद्धा सूचना करू, जर तुम्ही ह्या अशा टोळ्या जर बंद केल्या नाहीत तर निश्चितपणाने त्या गुंडांच्या टोळ्यावर आणि फायनान्स कंपनीवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असं त्या ठिकाणी जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय ओला साहेबांनी आम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि मी आता एवढंच सांगतो, एवढं करून जर समजा फायनान्स कंपनीने ह्या टोळ्या या ठिकाणी जिल्ह्यामध्ये जर सर्वसामान्याला त्रास देण्याचं काम यांनी चालू जर केलं तर भारतीय दलित महासंघ हातात दांडकं घेऊन त्या टोळ्या संपवण्याचं काम या ठिकाणी नगर शहरामध्ये करेल.
अशा प्रकारे वसुली करणाऱ्या फायनान्स कंपनीच्या गुंडांवर लवकरात लवकर कारवाई झाली नाही तर राज्यभर आंदोलन केलं जाईल, असाही इशारा भारतीय दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष सुनील उमाप यांनी दिलाय. यावेळी प्रवीण सप्रे, सत्यम पडवळ, सुनील शिंदे, स्वप्नील पडवळ, अमोल शिंदे, सोमनाथ घाडगे यांसह अनेकांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.